हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत खंडोबा षडरात्र उत्सवाच्या दिव्य महिम्याबद्दल. हा उत्सव फक्त पूजा नाही, हा आहे भक्तीचा, श्रद्धेचा आणि खंडेरायांच्या अपरंपार कृपेचा सोहळा. या 6 रात्रींमध्ये खंडोबाची कृपा अक्षय होते आणि ज्या भक्ताने मनापासून या उत्सवाचे पालन केले त्यांच्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि संरक्षण स्वतः खंडोबा देतात. चला तर आपण या पवित्र षडरात्र उत्सवाचे महत्त्व आणि काही खास उपाय जाणून घेणार आहोत. कुलदेवीप्रमाणेच कुलदैवत म्हणजे आपले खंडोबा महाराज यांची सेवा करून आपले कोणते प्रश्न सुटतात, मार्गी लागतात, तसंच वडील आणि मुलांमध्ये असलेले मतभेद ते कसे संपतात आणि आपल्या अडीअडचणी कसे दूर होतात, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. ज्या घरात मुलाचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होतात, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा आणि उपवास करावा. म्हणजे 11 तुम्ही रविवार केले तर 11 पाठ तुमचेवाले होतात. यामुळे आपले बरेच प्रश्न सुटतात आणि मार्गी लागतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषीमुनींच्या यज्ञयागमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा ते खंडोबाच्या मंदिरातच आले होते. येळकोट येळकोट म्हणजे 7 कोटी सैन्य असलेला मल्हारी मार्तंड. येळ या कन्नड शब्दाचा अर्थ 7 असा होतो. मार्गशीर्ष शुद्ध 1 पासून 6 पर्यंत म्हणजे षडरात्र नवरात्र हा देव दीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. देवी सारखे घट बसवले जातात. देव्हाऱ्यातील त्यांच्या टाकावर अभिषेक करून नागवेलीच्या पानावर बाजूला ठेवून नंददीप अखंड तेवत ठेवला जातो. कुटुंब प्रमुख जे असतात ते 5 दिवसाचे उपवास करतात, मल्हारी सप्तशतीचे पारायणे करतात. हे 6 दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीला कुलधर्म करून पूर्ण होतो. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजे हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा साजरा करतात. बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य खंडोबाला बनवला जातो. याशिवाय पुरणपोळी सुद्धा करतात. भगवान शंकरांनी जनसामान्यांच्या कल्याणासाठी धारण केलेल्या श्री खंडोबा या अवताराची सेवा आपण करावी. त्यांची कृपा संपादन करण्यासाठी श्री मल्हारी सप्तशती या पवित्र ग्रंथाचे आपण वाचन करावे. तसेच कुटुंब प्रमुखाने नित्यसेवेमध्ये रोज 1 अध्याय किंवा 2 अध्याय याप्रमाणे क्रम ठेवावा.
ते शक्य नसेल तर दर रविवारी एक पारायण करावे आणि उपवास करावा. यामुळे आपल्या घरावर कुलदेवतांची अखंड कृपा आपल्याला लाभते. मार्गशीर्ष महिन्याच्या या शुभ काळात धूपकपाचा सुगंध, श्रीयंत्राची शक्ती आणि तुमची भक्ती हे तिन्ही मिळून तुमच्या जीवनात शांतता आणि समृद्धी अनुभवायची असेल तर तुम्ही हर्ष नॅचरलचा धूपकप नक्की वापरून बघा, कारण प्रत्येक सुगंधात आहे भक्तीचा स्पर्श. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा इंस्टाग्राम पेजला DM करा. तुमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या सेवा, पूजापाठ केले जातात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण तुमचे अनुभवच मला प्रेरणा देतात. आजचा हा भक्तिपूर्ण प्रवास तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. खंडोबाच्या पवित्र षडरात्र उत्सवात आपण शिकलेला महिमा, श्रद्धा आणि भक्ती मनात ठेवून पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट देखील करा, कारण तुमचा प्रत्येक कमेंट माझ्यासाठी प्रेरणा आहे. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार.